नमस्कार. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिंदे शिवसेनेचे सुप्रीमो एकनाथराव शिंदे यांचं चाललंय का तरी काय सध्या? त्यांच्या मनात काही वेगळं आहे का? हा प्रश्न यासाठी उपस्थित आहे की आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलावलेल्या वॉर रूमच्या बैठकीला एकनाथ शिंदेंनी दांडी मारली. महत्वाची बैठक होती, त्यात शिंदे यांच्या नगरविकास वगैरे खात्याची महत्वाची चर्चा होती. मंत्रिमंडळाच्या गेल्या बैठकीलाही शिंदे नव्हते. शिंदे हे महायुतीचे एक महत्वाचे नेते आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. आधी ते मुख्यमंत्री होते, त्यावेळी ते ज्या पद्धतीने उत्साहाने मोठ्या ऊर्जेने काम करायचे, रस फिल्डिंगवर फील्डवर असायचे. ते म्हणायचे मी कॉमन मॅन आहे, कॉमन मॅनचा मुख्यमंत्री आहे. रात्री उशिरा बारा बारा दोन दोन वाजेपर्यंत काम करायचे, झोप त्यांना माहीतच नव्हती अशी परिस्थिती होती. ते एकनाथ शिंदे आज कुठे दिसत नाहीत. म्हणजे एकनाथ शिंदे कुठे महत्वाचं बोलतायत, कुणाला महत्वाचे भेटतायत, असं कुठं एक असं कुठे पिक्चर नाही. मग एकनाथ शिंदे नाराज आहेत का? ते नाराज आहेत ही चर्चा फार आधीपासून आहे. महायुतीचं सरकार झालं तेव्हा त्यांना डिमोशन घ्यावं लागलं. ते बहुतेक तयार नसावेत, कारण शेवटच्या घटकेला दोन तास आधी ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला आले. म्हणजे आता मग त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार, खाते वाटप, प्रत्येक गोष्टीत म्हणजे विलंब विलंबच चालू लागला. आता पालकमंत्री पदाच्या वाटपावरून मोठा तिढा निर्माण झाला आहे. दहा दिवस झाले तर तिढा अजून सुटलेला नाही. दोन जिल्ह्यामध्ये तिढा आहे, एक रायगड आणि दुसरं नाशिक. रायगडमध्ये अजितदादांच्या पक्षाचा फक्त एकच आमदार आहे, अदिती तटकरे. पण त्यांना देवेंद्र फडणवीसांनी पालकमंत्रीपद दिलं आहे जिल्ह्याचं, रायगड. तर रायगडमध्ये शिंदे गटाचे महत्वाचे नेते भरत शेठ गोगावले यांचा दावा यांचा दावा आहे की मलाच पालकमंत्री व्हायचं रायगडचं.
दुसरं नाशिक आहे. नाशिकमध्ये शिंदे गटाचे दादा भुसे आहेत, तिकडे माणिकराव कोकाटे आहेत अजितदादांचे, हेही दावा सांगतायत. आणि इकडे भाजपने गिरीश महाजन यांना देऊन टाकलाय पालकमंत्रीपद नाशिकचं. दावोसला जाताना मुख्यमंत्र्यांनी यादी जाहीर केली. आता दहा दिवस झाले, पण हा तिढा सुटावा असं कोणालाच वाटत नाही. मुख्यमंत्र्यांनी हा विषय काढलेला नाही, एकनाथ शिंदेंनी हा विषय काढलेला नाही, सारे मौन आहेत, मौनात गेले आहेत. फक्त देवेंद्र फडणवीस हेच काम करताना दिसत आहेत. खरं तर हे तिघांचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे. या या तिघांमध्ये फक्त अजितदादा आणि देवेंद्र यांची मधुर संबंध दिसत आहेत. कारण परंतु त्यात एकनाथराव बाजूला झाल्यासारखे दिसत आहेत. त्यांनी स्वतःहून अंग काढून घेतलंय का? कारण आता अडीच वर्ष म्हणजे दोन महिन्यापूर्वीचे एकनाथराव शिंदे आठवा जरा, म्हणजे मुख्यमंत्री असतानाचे शिंदे, लाडकी बहीण वगैरे वगैरे, ते कॉमन मॅन वगैरे, ते मैदानात असायचे. फील्डवर करणारा, काम करणारा हा नेता आहे. ते म्हणाले मी घरात बसत घरात बसून काम करणारा मुख्यमंत्री नाही. मग आता अचानक एकनाथराव शिंदेंनी हातपाय का गाळले आहेत? मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुद्धा येत नाहीत ते. याचा अर्थ ते जी चर्चा आहे आतापर्यंतची की नाराज आहेत, नाराज आहेत, नाराज खरंच नाराज आहेत का? फडणवीसांसोबतचे संबंध त्यांचे बिघडले आहेत का? म्हणजे संजय राऊतांनी काल एक लेख लिहिला आणि त्यात म्हटलं आहे की बाबा या दोघांमध्ये पटत नाही. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे समाधीच्या अवस्थेत गेले आहेत असं एक शिंदे शिवसेनेच्याच एका आमदाराने मला सांगितलं, असं दावा संजय राऊतांनी केला आहे. एकनाथराव शिंदे बदललेले वाटतात असाही दावा त्यांचा आहे. म्हणजे मग दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती होते का इतिहासाची? दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे म्हणाले की बाबा मला शब्द दिला होता मुख्यमंत्री पदाचा अमित शहानी, वचन मोडलं म्हणून मी इकडे शरद पवारांसोबत बसलो आणि मुख्यमंत्रीपद मिळवलं.
आता कालचे उद्धव ठाकरे आता आजचे एकनाथराव शिंदे आहेत का? कारण या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढल्या जातील असं असं भाजपने अनेक वेळा जाहीर केलं. त्या नेतृत्वाखाली लढवले जातील, पण मुख्यमंत्री कोण असेल हे स्पष्ट केलं नव्हतं. शिंदेच्या नेतृत्वात निवडणुका लढवल्या, बहुमती मिळाला, पण मुख्यमंत्री देवेंद्र झाले. ही गोष्ट एकनाथराव शिंदेंनी त्यांच्या मनाला लागली आहे का? आपलं डिमोशन त्यांना आवडलं नाही का? म्हणून ते नाराज आहेत का? म्हणजे हे लोकांना पडलेले प्रश्न आहेत. मुख्यमंत्री पद हे राज्याचं सर्वात शक्तिशाली पद आहे आणि सत्ता जी सत्तेभोवती शीत शीत तिथं भूत सत्ता असेल तुमच्या आजूबाजूला गर्दी असते, लोक विचारतात. त्यामुळे जिकडे तिकडे देवेंद्र देवेंद्र देवाभाऊ देवाभाऊ सुरू आहे आणि एकनाथराव शिंदे साईडला पडल्यासारखे वाटतायत. पण म्हणून एकनाथराव काही वेगळा विचार करतील अशातला भाग नाही. ते इकडे तिकडे कुठे जाणार नाही, कारण जाण्यासारखी परिस्थिती नाही. इतकं बहुमत आहे, इतके आमदार आहेत भाजपकडे की आता सरकार हे सरकार पाडणं कुणालाही अशक्य आहे. त्यामुळे एकनाथराव शिंदे यांची घुसमट होत असेल, सत्ता गेली, मुख्यमंत्रीपद गेलं. कारण एक मुख्यमंत्री माणूस अडीच वर्षे होते एकनाथराव, त्या काळात त्यांच्या महत्वाकांक्षा वाढल्या असतील, जागा झाल्या असतील. त्यांना अचानक ब्रेक लागल्याने समजा माणूस डिस्टर्ब होतो. त्यामुळे एकनाथराव डिस्टर्ब असतील, असू शकतील, म्हणजे त्यात कोणी, परंतु एकनाथ शिंदे याचं एक वैशिष्ट्य आहे, ते उघडपण उघडपणे विरोधात अजून बोललेले नाहीत, मौनात गेले आहेत शिंदे, मौनात गेले आहेत. पण भाजपच्या विरोधात किंवा आपण नाराज आहोत असा असा छोटाही मेसेज, संदेश त्यांनी कुठे बाहेर जाऊ दिला नाही. भले ते बैठकांना दांडी मारतायत वगैरे ते ठीक, घुसमट होत आहे एक, परंतु शिंदेंनी विचारही केला तरी आता जातील कुठं? त्यांचे सर्व दोर कापले गेलेले आहेत सर्व, त्यांना भाजप सोबतच नांदायचं आहे. भाजपची ही स्ट्रॅटेजी आहे. भाजप एखाद्याला सोबत घेते आणि नंतर आपल्या मनाप्रमाणे खेळवते. तेच आता होत आहे. म्हणजे कालचे गोड वाटणारे एकनाथ शिंदे शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची जोडी म्हणजे जोरात धावत होती. आज या जोडीमध्ये शिंदे बाजूला होऊन तिथे ते एकनाथ शिंदे घुसले आहेत. एकनाथ शिंदे म्हणजे अजितदादा घुसले आहेत. तर हे सर्व शेवटी अजित एकनाथराव शिंदे शेवटी राजकारणी आहेत, माणूस आहे, त्यांनाही संवेदना आहेत, मुख्यमंत्री राहिलेला माणूस आहे. आज त्यांच्या हातात कुठलेही मेजर निर्णय नाहीत, अनेक निर्णय आहेत, काही उलटे सुलटे निर्णय झाले तर ते मुख्यमंत्री या नात्याने फडणवीसांनी मागे घेतले आहेत. तर ही ही जी बोच बोच आहे, टोच टोचणी आहे, ती शिंदेंना टोचत असावी. त्यामुळे पण ते काय करावं हे त्यांचं अजून ठरलं नसेल, ठरव ठरवूही शकत नाही. आता त्यांना भाजपसोबत नांदायचं आहे. त्यामुळे संजय राऊत किती लिहू लिहो किंवा विरोधक किती आरडाओरडा करू की शिंदे नाराज आहेत, शिंदे नाराज आहेत, असतील, पण त्यांना भाजपसोबतच काम करायचं आहे. त्यामुळे आता पुढं काय हे नाराजी नाट्य रंगत आहे याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे. तुम्हाला काय वाटतंय, शिंदे गडबड करतील? शिंदे तशातले गडबड करणारे नेते नाही. एकदा शब्द दिला तो शब्द दिला. त्यांचाच प्रश्न नाही, त्यांचा मुलगा खासदार आहे भाजपचा, पंतप्रधान मोदीसोबत चांगले संबंध आहेत. ही सर्व जी इमारत आहे एकदम एकनाथराव पाडून टाकतील अशातला भाग नाही. त्यामुळे विरोधक किती अंदाज बांधतो आणि राजकीय विश्लेषक काही बोलू, एकनाथराव नाराज नाहीत असाच निष्कर्ष भविष्यात आपल्याला काढावा लागेल. एकनाथराव खुश आहेत. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.